भारतीय संविधानानुसार, न्यायाच्या ह्याच्यानुसार चाललेला आहे. पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि 3 वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी आपल्या माध्यमातनं राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला ही जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतुदी वाढवल्या पाहिजेत. या निमित्तानं मला हे एक सांगायचं.
5:30 वाजेपर्यंत खरं तर पैसे भरायचा वेळ असतो, 5:45 वाजले. पैसे भरायची प्रोसेस आता कोर्टाकडून चालू आहे. याच्यावर
ते आता कोर्टाच्या प्रोसेस प्रमाणे ते बघतील सगळा विषय काय चाललाय तो आणि जे योग्य पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ते व्हावं. ज्या अटी शर्ती न्यायालयानं घातलेल्या आहेत त्या अटी शर्ती चं पालन कसं होईल यावर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. आणि पुढं जाऊन माझ्या काही अजून प्रश्नांची उत्तरं मिळाली नाही. त्याने ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला त्याच्याबरोबर कोण होतं, माझा नंबर त्यांना कुणी दिला, तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का, याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलीस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे आणि ती कायम राहणार. संदर्भात आमचे वकील माननीय ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी एक नोटीस दिलेली आहे प्रथम आणि त्याबद्दल सुद्धा जे अत्यंत धादांत आणि खोटी माहिती माझ्या संदर्भात त्यांनी दिली आणि माझी बदनामी करायचा प्रयत्न केला त्याबद्दल सुद्धा तो जो नोटिसीला 7 दिवसाचा वेळ असतो तो झाल्यानंतर त्यांच्यावर ती कायदेशीर प्रक्रियेनुसार काय कारवाई करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत.
खरं तर या सगळ्या प्रकरणात पुन्हा एकदा महामंत्र्यांच्या ज्या पद्धतीनं बोललं जातं तो एक मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. आता 11 तारखेला गृहमंत्री अमित शहा रायगडावर येतात. काय तुमची अपेक्षा आहे त्या पद्धतीने आता गृहमंत्री अमित शहा येत आहेत रायगडावर?
खरं तर गृहमंत्र्यांच्या पक्षाच्याच लोकांनी आपण बघताय, कोश्यारी असतील, तो त्रिवेदी असेल, कोणतं पांडे आहे आज का शिवाजी म्हणणारा, ते एक जण कोणतर खासदार होता की शिवाजी महाराजांचा अवतार आहेत म्हणणार, अशाच लोकांनी शिवाजी महाराजांची जास्त बदनामीकारक वक्तव्य या 4, 5, 10 वर्षामध्ये केलेली आहेत आणि त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जर काहीतरी कायदा नवीन करणार असतील तर तमाम सगळे जे शिवाजी महाराजांचे अनुयायी आहेत ते सगळे त्याचा स्वागतच करतील.